सासूने घराबाहेर काढलं हा मुद्दा म्हणजे इतक्या इझिली आपण बोलून जातो, आपण वेगळ्या वेळेने बोलतो, पण सगळेच जण वेगळ्या वेळेने घेतात आणि त्याहून तुला भयंकर ट्रोल केलं गेलं आणि तू त्यावर मला एक आवडलं की स्पष्टीकरण देणं जिथे तिथे गरजेचं नाहीये.
ट्रोल अजिबातच नाही.
सो या ट्रोलिंगवर काय म्हणायचंय तुला की आपल्या घरात सगळं सुरू चांगलं असताना मध्येच एका वाक्यामुळे जे ट्रोलिंगचा सामना करावा लागतो?
नाही, मला असं काय वाटतं माहितीये, आजकाल ना सोशल मीडिया खूप सोपं झालंय लोकांना हँडल करणं. लोकांना आपली मतं मांडण्यासाठी त्यांना वाटतंय आपल्याला एक प्लॅटफॉर्म मिळालाय आणि आपण आपलं तोंड दिलंय, टाळ्याला लावायची जीभ आणि वाटेल ते बोलत सुटायचं, कोणावरही काही कमेंट्स करायच्या. आणि म्हणजे मी तुला सांगू ना, जेव्हा मी ते जेव्हा हा मुद्दा आला होता सासूनी घराबाहेर काढले वगैरे वगैरे, तेव्हा खूप लोकांचे मी मला हसायला येतं कमेंट्स वाचून. काही लोक म्हणतात अहो ही पुण्यात राहते, ही माझ्या बाजूला राहते, एकाने लिहिलंय मग हिचा मुलगा आमच्या मुलाच्या शाळेत आहे वगैरे. मुंबईमध्ये धडधडीत शिकले, मुंबईत राहिले, मुंबईत बोरिवलीत घर माझं. काय म्हणजे कमेंट करताय तुम्ही सोशल मीडियावर, वाटेल ते लिहिताय. बरं काही लोक लिहितात की मी हिच्या सासूला ओळखते, ही सांगते खोटे. मला काय म्हणायचंय, मी वेगळ्या अर्थाने ते बोलले, तुम्ही वेगळ्या अर्थ त्याचा लावला, तुम्ही तिसऱ्या अर्थाने ते उत्तर लिहिताय की हिच्या सासूला मी ओळखते म्हणजे ही खोटारडी आहे. चूक आहे ही गोष्ट. मी कशी आहे हे बघायला तुम्ही आलायत का?
नाही.
माझ्यावर तुम्ही राहिलायत का?
नाही.
नाही ना. मग माझ्याबद्दल डायरेक्टली मत मांडणं हे मुळात चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक व्यक्ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, बरोबर?
हो, बरोबर आहे.
म्हटल्यावर मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये वेगळी असणार, मी माझ्या घरात वेगळी असणार, मी माझ्या शूटिंगला वेगळी असणार, मी माझ्या नवऱ्याबरोबर, माझं माझ्या मैत्रिणीबरोबरचं वेगळं असणार. सो तुम्ही डायरेक्ट जज नका करू कोणालाच. आणि त्यांचं माझं वाईट असेल नसेल तुमचा काहीच संबंध नाहीये. म्हणजे मी तुला गंमत सांगते, मध्ये एक अशीच घटना पण घडली होती. त्यांनी एक पूजा ठेवली होती आणि मी गेले होते त्या पूजेला, आणि पूजा झाल्यानंतर मी तिकडनं त्यांच्या घरी गेले आले. एका नातेवाईकांनीच असं स्टेटमेंट केलं, swati हे संपल्यावर घरी आलीच नाही त्यांच्या, बहुतेक तिने ते लक्षात ठेवलं असेल. मला ती म्हटलं बाई भेटू देत, तू बघायला होतीस, तू माझ्या सासूला विचारलंस मी त्यांच्या घरी गेले होते का नाही? मी माझ्या नवऱ्याबरोबर त्या घरात गेले होते, तिथे दहा माणसं घरात होती, तू आली नव्हतीस, तू तुला वाटेल ते स्टेटमेंट करतेस. मला ती फक्त नातेवाईक आहे ती आमची, ते भेटू देत असं मी सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे एक्सप्लेनेशन किती देणार तुम्ही, त्याला एक मर्यादा आहे ना.
आणि मग लोकशाही कशाला म्हणायचं? मला माझी मतं जर परखडपणे मांडताय, तुम्ही तुमची मतं वाटेल ती मांडताय, मी माझं जर एखादं मत परखडपणे मांडलं तर राग कसला तो लोकांना असू शकतं.
हो
त्यामागे माझ्या वेदना, माझं दुःख, माझं टेन्शन, माझी परिस्थिती, माझे विचार असूच शकतात. त्याच्यावर कुणी काही बोलण्याचा मी सगळ्यांना अधिकार नाही दिलाय. आणि मग अशा वेळेला जे काय म्हणतात ते कुत्रं भुंकत असतंय भुंकू दे म्हणतो ना, आपण लक्ष देणं चुकीचं आहे. त्याप्रमाणे मी वागते. काही माणसं खरोखरच चांगली कमेंट्स करतात, काही लोक आम्ही हिलाही ओळखतो तिलाही ओळखतो, दोघीही चांगले आहेत, मग कशासाठी असं लोक लिहितायत आणि हे काय वाक्य आहे, उगाच याचा बाऊ केलेला दिसतो.
हो,
कारण सध्या ट्रोलिंगचा ट्रेंड आहे, त्याच्यात ह्या मुलीला ट्रेंड केलंय.
ट्रेंड आहे.
आम्ही हिच्या अनेक स्टोरीज ऐकल्या आहेत, आम्ही हिचे हे ऐकलेत, इंटरव्ह्यूज ऐकलेत, नाहीये ही मुलगी अशी, असं लिहिणारेही प्रेक्षक आहेत, हिचं कामही आवडतं म्हणणारे प्रेक्षक आहेत, माझी बाजू घेणारेही तितकेच. म्हणजे म्हणतो ना आपण की निंदकाचे घर असावे शेजारी, ते असू देत.
शेजारी.
आपण कानाडोळा करायचा, घोड्याच्या त्या हे लावायच्या आणि पुढे पळत राहायचं. आपल्याला जितकं दिसतंय तितकं जायचं, जिकडे मध्ये येईल समोर कोणीतरी तिथे त्याला काय करायचं तो डिसिजन तेव्हा घ्यायचा. हे माझं ठरलंय आणि त्याच्यामुळे मी ट्रोलिंग कडे
येस. आणि आम्हाला तो तशीच जाताना नेहमी दिसते. आणि आताच तू म्हणाली की रस्ता सरळ आहे आणि पुढे चालत जायचं आणि अशीच
हो, कारण मला ह्या सगळ्यामध्ये काय वाटतं माहितीये, हे सगळ्यामध्ये माझी एनर्जी मी फालतू खर्च करतेय. मी जेव्हा हे ऐकून मी जर स्ट्रेस घेतला, मी चिडचिड करून घेतली, मग नातेवाईकांचे प्रश्न आणि झालं, नातेवाईकांचे प्रश्न आले, swati असं कसं बोलली, असं कसं बोलली. अरे काही लोकांचं तर माझं स्पष्ट मत आहे, swati बावीस वर्ष तुमच्या घरात आहे, दुर्लक्ष करा. हेच मी तुम्हाला सांगते, जी माझ्या सासूबद्दल बोलण्यात आलं त्याच माझ्या सासूची सख्खी बहीण, माझे मी अगदी मानाने सांगते, माझी मावस सासूबाई आहेत विद्या जाईल म्हणून, त्या संगीत शिक्षिका आहेत. त्यांनी माझं उलट कौतुक केलं की मी इंटरव्ह्यू बघितला, swati कुठेही तू काही वाईट बोलली नाहीस आणि तू मला माहितीये ना कशी असते, आपल्या घरात सगळ्यांना माहितीये ना, आणि जे बोलतात त्यांना बोलू देत, असं पण पाठीशी उभी राहणारी सासू हवी ना.
नाही. येस.
त्यांनी केलं ते, मला ह्याचा खूप आनंद आहे. आणि म्हणून मी सांगते तुला की या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की मला एकच गोष्ट कळते, माझ्या सासरची माणसं, माझा नवरा माझ्या पाठीशी आहे ना, कोणी पण तिथे ओरडू देत मला काही फरक पडत नाही. आणि मला यांच्यामध्ये स्ट्रेस घेऊन यांचा विचार करून करण्यात मला वेळच नाहीये. आमचं फील्ड असे, आम्ही सकाळी साडेसहाला घर सोडतो, रात्री साडे अकराला येतो.
हो
घोडबंदरच्या ट्रॅफिक मधनं उडत उडत उंटावरनं बसल्यासारख्या गाड्या चालवत, कधी कधी टायर पंक्चर्स होतात, त्रास सहन करत आम्ही त्या घोडबंदरवरनं येतो.
हो
बऱ्याच वेळा फिल्म सिटी शूट असतं. खूप खूप स्ट्रेस आहे जगामध्ये. आमचा आमच्यासाठी कमी आहे, कामाचा स्ट्रेस आहे. काही ठिकाणी काय म्हणतो आपण, डेट्स लागत नाहीत कधी कधी सिरियल्सला, कधी हे नाही, ह्या सगळ्याचा त्रास आहे.
हो
याच्यामध्ये कुठे या लोकांच्या मागे लागायचं, त्यापेक्षा आपण आपले प्रश्न सोडू. आणि हे याच्यामध्ये करण्यापेक्षा मी माझ्यावर वेळ देईन, मी छान राहीन, मी पॉझिटिव्ह राहीन, मी माझ्यावर काम करीन. माझा चेहरा हे माझं ॲसेट आहे. मी टेन्शन घेतलं माझा चेहरा पडणार, त्यापेक्षा मी प्रॅक्टिकली वागेन. कोण बोलतंय उडत गेलं, अशी मी राहते बघ.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.